सोयाबीनच्या किमतीत घट, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठं संकट. निवडणुकीत दिलेले वचन आणि शेतकऱ्यांची सध्याची स्थिती. महाराष्ट्रातील सोयाबीनच्या किमतीत घट, सरकारी आकडे आणि वास्तव. शेतकऱ्यांसाठी दिलासाचा सूर, सरकारकडून ठोस पावले उचलण्याची गरज. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना होणार मोठा तोटा, सोयाबीनच्या किमतीत घटमुळे संकट. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा तोटा होत आहे. मागील काही महिन्यांपासून देशभरात सोयाबीनच्या किमतीत मोठी घट झाली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचे योग्य मूल्य मिळत नाही. या घटकांमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या खर्चाचंही तडजोड करता येत नाही. महाराष्ट्रात विशेषतः ही परिस्थिती गंभीर झाली आहे, जिथे सोयाबीन एक महत्त्वाचं पीक आहे. अलीकडे झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या नेतृत्वाखाली महायुतीने शेतकऱ्यांना 6,000 रुपये प्रति क्विंटल MSP देण्याचे वचन दिले होते. परंतु सध्याच्या या काळात शेतकऱ्यांना MSP पेक्षा 1500 रुपये कमी दरात सोयाबीन विकावा लागत आहे. सध्या सरकारी आकडेवारीनुसार शेतकऱ्यांना फक्त 3,500 रुपये प्रति क्विंटल मिळत आहे. या स्थितीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. महाराष्ट्र, जे सोयाबीन उत्पादनाच्या बाबतीत एक महत्त्वाचे राज्य आहे, इथे या काळात शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत बिकट आहे. राज्यातील विविध बाजारांमध्ये सोयाबीनच्या किमती कमी झाल्या आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाची विक्री करण्यास अडचण येत आहे. मध्य प्रदेशानंतर महाराष्ट्र हा देशातील दुसऱ्या क्रमांकाचा सोयाबीन उत्पादक राज्य आहे आणि या पिकावर शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था अवलंबून आहे. तथापि सध्याच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना त्यांच्या श्रमाचे योग्य मूल्य मिळत नाही. निवडणुकीच्या वेळी सोयाबीनच्या किमतीत घट होण्याबद्दल राजकारणही चांगलेच तापलं होतं. सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे वचन दिले होते, परंतु निवडणुकानंतरही त्या वचनाची अंमलबजावणी झाली नाही. महाराष्ट्रातील शेतकरी अजूनही योग्य समर्थनाच्या अपेक्षेत आहे, पण परिस्थिती सुधारत नाही. हे आणखी गंभीर आहे की शेतकऱ्यांना शाश्वत समर्थन दिले जात असतानाही त्यांना त्यांच्या उत्पादनाची विक्री करण्यासाठी कमी कमी किमतीत विकावे लागत आहे. यामुळे त्यांना ना फक्त तात्काळ आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो, तर त्यांची भविष्यकालीन उत्पादनाची सुरक्षा देखील धोक्यात आलेली आहे. शेतकरी संघटना आणि कृषी तज्ज्ञ सरकारकडे लवकरात लवकर मदत करण्याची मागणी करत आहे. त्यांचे म्हणणे आहे की सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी तात्काळ योजना लागू केली नाही तर महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रात आणखी संकट वाढू शकते. शेतकऱ्यांकडे आता दुसरे उत्पन्नाचे स्रोत नाहीत आणि ते त्यांच्या उत्पादनाचे योग्य मूल्य मिळवण्यासाठी सरकारकडे आशा पाहत आहे. या स्थितीचा सर्वात मोठा परिणाम महाराष्ट्रातील ग्रामीण भागात होतो आहे. छोटे आणि मध्यम आकाराचे शेतकरी, जे आधीच कर्जाच्या जड ओझ्याखाली दबले होते, त्यांना त्यांच्या उत्पादनाच्या कमी किमतीमुळे आणखी त्रास होतो आहे. सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी ठोस पावले उचलावीत, जेणेकरून ते त्यांचे उत्पादन योग्य किमतीला विकू शकतील आणि त्यांचं जीवनमान सुधारू शकेल. एकंदर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सध्याची स्थिती चिंताजनक आहे. त्यांना निवडणुकीच्या वचनांचा लाभ मिळत नाही आणि त्यांचे श्रम योग्य मूल्याला नाही. सरकारने त्याच्या धोरणांचा गंभीरपणे विचार केला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी ठोस पावले उचलावीत.